नमस्कार आणि welcome to Mayuri's cookbook. आज या व्हिडिओमध्ये दाखवत आहे अर्धा किलो चुरमुऱ्यांपासून मस्तपैकी झणझणीत असा चविष्ट चिवडा बनवण्याची रेसिपी. यासाठी इथे मी घेतलेत भडंगचे चुरमुरे, कारण ते जास्त काळ कुरकुरीत राहतात आणि ते ऑलरेडीच थोडेसे क्रिस्पी असतात. तर सुरुवातीला हे अर्धा किलोचे मी भडंगचे चुरमुरे घेतलेत आणि ते लो फ्लेमवरती मी 15 ते 20 मिनिटे छानपैकी भाजून घेत आहे. आता एखादा चुरमुरा हातावरती घ्यायचा आणि तो पटकन मोडला गेला की छान चुरमुरे भाजून झालं तसं समजायचं. आता चुरमुरे भाजलेलं भांडं हाताशीच बाजूला ठेवायचं आणि एका मोठ्या कढईमध्ये तेल घालायचं. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये मक्याचा चिवडा आपण तळून घेत आहोत. मक्याच्या लाह्या तळण्यासाठी तेल एकदम चांगलं तापणं गरजेचं आहे, नाहीतर तो फुलण्यासाठी वेळ घेतो आणि तसा जास्त चांगला फुललाही जात नाही. तर अर्धा किलो चुरमुऱ्यांसाठी साधारणतः एक मोठा बाउल मक्यांच्या लाह्या मी इथे यूज केल्यात आणि ते झालं की चुरमुऱ्याच्या पातेल्यामध्ये ते टाकायचे. त्याच्यानंतर तळून घेऊयात कढीपत्ता, जो चिवड्यामध्ये अतिशय छान असा फ्लेवर देतो. तर कढीपत्त्याची पाने आपल्याला क्रिस्पी होईपर्यंत तळायची आहेत. एक वाटी कढीपत्त्याची पाने मी इथे घेतली आहे आणि त्यांचा कलर असा छान सोनेरी व्हायला लागला की ते आपल्याला सेम चुरमुऱ्याच्या भांड्यामध्ये घालायचं आहे. आता त्याच्यानंतर तळून घेऊयात शेंगदाणे आणि डाळे. 200 ग्रॅम शेंगदाणे आणि 50 ग्रॅम डाळे इथे घेतलेले आहे आणि तेही छान क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचेत. शेंगदाणे मी भाजून घेतले नाही, कारण ते भाजलेले असतील तर जास्त काळपट होतात आणि छानपैकी तळले असतील तर ते अतिशय क्रिस्पी लागतात, त्यामुळे भाजण्याची जास्त गरज नाही. शेंगदाणे आणि डाळ्याचा छान कलर थोडासा ब्राउनिश झाला की तेही चुरमुऱ्याच्या पातेल्यात घालायचे. आता तळून घ्यायचे सुक्या खोबऱ्याचे काप. तर इथे माझ्या घरी जास्त सुकं खोबरं आवडत नाही, त्यामुळे मी पाव वाटी सुकं खोबरं इथे छान स्लाइस करून घेतलं होतं, तेही ब्राऊन कलरपर्यंत तळून घेऊन चुरमुऱ्यात टाकलं. आता मेन गोष्ट आहे ती कांदा तळण्याची. तर कांदाही अतिशय छान फ्लेवर देतो चिवड्यामध्ये. त्यासाठी मी 4 मोठे कांदे उभे कापून घेतले होते आणि 1 तासासाठी फॅन खाली सुकवले होते. आणि कांदा आपल्याला चांगला काळपट ब्राउनिश कलरवरती तळून घ्यायचा आहे आणि तो पसरून असा चुरमुऱ्याच्या पातेल्यात घालायचा आहे, म्हणजे तो क्रिस्पी होईल थोड्या वेळानंतर. आता घालायचं लसूण आणि हिरवी मिरची. इथे 2 लसूण सोलून त्याच्या पाकळ्या आणि काही हिरव्या मिरच्या तळून घेतल्या, जे तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. तेही एकदम कुरकुरीत होईपर्यंत तळून चुरमुऱ्याच्या पातेल्यामध्ये घालायचंय. आता घ्यायचा एक छोटासा फ्राईंग पॅन आणि त्याच्यामध्ये थोडंसं तेल घ्यायचंय आणि मोहरी तडतडवायची आहे. माझी आई मोहरी घालायची, त्यामुळे मी इथे घातली आहे, तुम्ही स्किप देखील करू शकता. आता वेळ आहे चिवड्यामध्ये काही मसाले घालण्याची. तर सेम फ्राईंग पॅनमध्ये थोडंसं तेल घेऊन मी त्याच्यामध्ये 2 मोठे चमचे लाल तिखट घातलंय. ॲक्युरेट प्रमाण म्हणायचं झालं तर टीस्पूनचं प्रमाण इथं घेतलेलं आहे आणि तेही एकदम काटोकाट भरून घालायचे. त्याच्यानंतर तुम्हाला ज्या पण ब्रँडचा चिवडा मसाला आवडतो तो घाला. इथे मी साधारणतः छोटं अर्ध पॅकेट सुहानाचा चिवडा मसाला घातलाय, जो की खूप छान फ्लेवर देतो चिवड्यासाठी. आणि घालायचं मीठ, तर इथे साधारणतः 2.5 चमचे मी मीठ घातलंय.
आता हे छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हो, तुम्हाला जर हे फ्लेवर्स थोडेसे कमी वाटले तर नंतर सेम तडका बनवून तुम्ही चिवड्यामध्ये घालू शकता. मीनवाईल चिवड्यामध्ये तळून घातलेलं सगळं साहित्य थंड झालेलं असेल आणि ते क्रिस्पी देखील झालेलं असेल, कारण कांदा, कढीपत्ता हे असे आहे की जसे थंड होईल तसे ते जास्त क्रिस्पी होतात. आणि थोडीशी शेवटी आपल्याला बारीक केलेली साखर घालायची, ज्याला आपण साखरेची पिठी म्हणतो. आता हळूवारपणे असं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं गरम वाटलं तर तुम्ही चमच्याच्या किंवा पळीच्या साहाय्याने देखील मिक्स करू शकता किंवा ग्लोव्ज वापरू शकता, जसं तुम्हाला शक्य होईल तसं मिक्स करा. आणि हा चिवडा लगेच स्टोअर नाही करायचा, तो पूर्णपणे थंड होऊ द्यायचा. साधारणतः अर्धा पाऊण तास तो बाहेरच ठेवायचा आणि मोठ्या स्टीलच्या डब्यामध्ये तुम्ही किंवा हवाबंद डब्यामध्ये हा स्टोअर करून ठेवू शकता. अगदी महिना महिना असाच कुरकुरीत राहतो. या दिवाळीला तुम्ही देखील ट्राय करा आणि आवडल्यास मला तुमची प्रतिक्रिया सांगा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Till then bye and happy Diwali. Thank you for watching.